Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
वाढदिवसाची जयंत तयारी. सविस्तर वृत्त असे की, महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री, मृद व जलसंधारण विभाग तथा पालकमंत्री, यवतमाळ जिल्हा नेर दारव्हा दिग्रस विधानसभा मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय श्री संजय भाऊ राठोड यांच्या तीस जून हा जन्मदिवस असून भाऊच्या कार्याला सलाम म्हणून पक्षाचे कार्यकर्तेच नव्हे तर भाऊवर प्रेम करणारा मतदार हा भाऊ कुटुंबातीलच एक सदस्य आहे. भावना मनात ठेवून आपला माणूस हा महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा निशाण हाती घेऊन भाऊंना सलग पाच वेळा भरघोस मतांनी निवडून पाठवतात. हाच भाऊचा खरा प्रेम. कोणी साखर तुला, कोणी पेढे तुला, कोणी अभिषेक करून सन्माननीय श्री संजय भाऊ राठोड यांचा उदंड आयुष्य लाभो असे देवाजवळ साकडे घालतात आणि आपल्या भाऊचे वाढदिवस साजरा करतात. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.